हा दिवस असा मस्त असतो, मजा असते. सगळेजण मुंबईकर येतात, चाकरमानी गणपतीसाठी खास येतात. गणपती बाप्पा! चला आपण आता आपल्या कारखान्यात येऊन पोचलोय. सगळेजण आपापल्या गणपतीची वाट बघतायत न्यायला घरी. हा आपला गणपती आहे. हे गौरव, प्लास्टिक नको टाकायला आपल्याला. पाऊस आलेला आहे. गणपती बाप्पाला छत्री घेऊन जावं लागणार आहे. गणपती बाप्पा मोरया! त्यामुळे नमस्कार, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपण आता निघालो आहोत आपल्या बाप्पाच्या स्वागतासाठी, म्हणजे आणायला. वर्षभर जो कोकणी माणूस ज्याची वाट बघतो तो आतुरतेने, ते आपल्या बाप्पाच्या आगमनासाठी आपण निघालो आहे. आमची प्रिशा सज्ज झाले नऊवारी नेसून. इकडे तुम्ही दाखवतो, इकडे रांगोळी काढण्यात आले सुंदर अशी अशी दोन ठिकाणी रांगोळी आहे. टाळबीळ घेतला आहे प्रिशाने, नथ घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे एक रांगोळी आहे. इथे पुन्हा इथे आता पावलं काढली जातील. आणि आपला ह्या वर्षीचा सेट आहे तो द्वारकामाईचा, बाप्पासाठीचा जो मखर आहे तो द्वारकामाईचा आहे, उभारण्यात आला आहे. बाप्पाची, आपल्या खालच्या बाप्पाची, देवबाप्पाची पूजा झालेली आहे. इथे गाय ठेवले, अजून समय ॲडजस्ट नाही केले. बाप्पा जेव्हा येईल तेव्हा आपल्याला अंदाज येईल किती आहे. नंतर मग आपण सगळं सेट करून मग आपले गुरुजी आज पूजेला येणार. तर आजचा व्हिडिओ असणार आहे आपल्या बाप्पाच्या आगमन. आणि वर्षी पण एकदा टाकला होता, तर नेक्स्ट टाईम सगळेजण बोलले की बनव बनव म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. तर आपण जाऊया आता आपल्या कारखान्यात गणपती बाप्पा आणायला. सगळेजण निघाले. हा आहे सुशांत. आम्ही हे सगळे एक थीम बनवले बघा. हा मी आहे स्वतः, हळदी कुंकू हा आहे, नंतर अबीर आणि गुलाल. सगळेजण निघालेत. आपले घरातले तीन गणपती एकत्र येतात. सुशांत, आम्हाला किरण डाकडचा, शर्वीरचा गणपती आणि आपला गणपती. तर आपण जाऊया आता कारखान्याकडे. निघालेत कोणाकोणाचे गावातले सगळे. आजचा दिवस असा मस्त असतो, मजा असते. सगळेजण मुंबईकर येतात, चाकरमानी गणपतीसाठी खास येतात. गणपती बाप्पा! बाप्पा सगळे निघालेले आहेत मस्तपैकी. चला बाप्पा, इकडे पण बाप्पा आहेत ते बघा. टेम्पोतून बाप्पा निघालेले आहेत. बाप्पा निघाले, प्रत्येकजण आपला आपला. चला आपण आता आपल्या कारखान्यात येऊन पोचलोय. सगळेजण आपापल्या गणपतीची वाट बघतायत न्यायला घरी. चला आलेला एक गणपती कोणता तरी. आपण जाऊया आता कारखान्यातून. एक गणपती बाहेर पडला आहे.
बघा गर्दी आहे पूर्ण कारखान्यात. निघा, चला चला चला, गणपती निघालेला आहे. पावसामुळे प्लास्टिक टाकलंय. गणपती आले ते बघा. हा सुशांतच्या इथला, किरणदाच्या इथला, शर्वीलचा गणपती बाजूला आणि हा सुशांतचा गणपती किरणदाचा बाहेर. पाऊस मजबूत येणार आहे म्हणून त्यांनी पुढे झालं. रुपेश सावकाश हा बघ, बाप्पा निघालेला. रुपेश शायक पकडला बाप्पाला. दुसरा आहे मागे आपला पण आलेला आहे गणपती. आपला हा मागचा. हे प्लास्टिक नाही को टाकाला राजूदा, प्लास्टिक नको टाकाला. आपला गणपती आहे. हे गौरव, प्लास्टिक नको टाकाला आपल्याला. ठीक आहे चला. आणि आपला गणपती निघालेला आहे. मागे सुशांतचा गणपती आहे दुसरा. मोरया. मग गणपती निघालेला आहे आपला. पाऊस आलेला आहे. गणपती बाप्पाला छत्री घेऊन जावं लागणार आहे. पाऊस सुरुवात झाली, वाटतच होतं पाऊस येणार आहे. प्लास्टिक नाही टाकलं आपल्याला. मागच्या दोन गणपतींना प्लास्टिक आहे, सोबत घेतलं आहे. फेटा आहे तो मस्त. बाप्पाच्या स्वागताला वरुण राजा पण आलाय. पावसाची सुरुवात झाली, नेका बाप्पा निघाला आणि वाटत होतं पाऊस येणार आणि पाऊस सुरुवात झाला. सुशांतचा मध्ये मागे गणपती
मोरया.
आलेला आहे आपला गणपती आपल्या आळीमध्ये. पुढे गणपती आपला आहे, नंतर किरणदाचा म्हणजे शर्वीलचा आणि मागे सुशांतचा गणपती. पावसाने सुरुवात केली होती, मध्येच आता थांबला पुन्हा.
मंगलमूर्ती.
मोरया. चला आपला गणपती बाप्पा आलेला आहे.
हा काढू काय राजू आता वरचा?
सावकाश काढा. बाप्पा आलेला आहे आपला. वर्षभर आतुरतेने वाट बघत असतो आपण.
थोड्या वेळासाठी आला पाऊस.
सावकाश.
ये असं.
आता पावलं उठलेस.
या आज जा तुम्ही.
हा, मी तिथं
इथे लावायचा
नाही ना, नाही, चल ठीक आहे, नाही.
मी आज जातो.
मोरया.
मोरया. राजू दादा.
मोरया.
नाही.
हे हा हॅलोजन मार, हे लाईट समजेल.
इकडे घेऊया.
इन्व्हर्टर गेले ना, लाईट चालू होती. हो, इन्व्हर्टर गेला.
जास्त नको. हा, थोडासा घे.
थोडा मागे घे.
थोडा मागे घे. हा आहे ना एवढी.
बसला आपला मखरात बाप्पा येऊन.
चष्मा.
नजर बघा, नजर नजर बघा आता.
चार फोटो काय आलं? नाही, ते असं
पण आता तुम्हाला आपलं घर दाखवतो. सुरुवात करतोय. मगाशी गणपती बाप्पा आला आणि आता हे बघा रांगोळी कशी काढली होती सुंदर. बाप्पा विराजमान झालेला आहे आपल्या मखरामध्ये. आपल्या अशी फुलं टाकली होती, पावलं हे झाले. करू बाजू. तर लाईटिंग केल्यानंतर बघा बाप्पा आलेला आहे. आता बाप्पाच्या पूजनाची तयारी बघा, तुम्ही बघू शकता. इथे फुलं, सगळ्या दुर्वांच्या जुड्या, सगळ्या पत्री असते. नंतर एक गुळ खोबरं असतं, नारळ, अष्टगंध, इकडे फळं, फुलं, जानवा जुडी, पंचामृत आहे. इकडे मोदकाची तयारी चालू आहे. खोबरं किसतात काका आणि गुळाचं तयारी चालली आहे, गुळ सारणासाठी. जेवणाची तयारी चालू आहे बाप्पाच्या नैवेद्याची. इकडे भेंडाभाजी चालू आहे, सगळं चालू आहे तयारी. आई नाही आली ना.
ब्राह्मणेभ्यो नमो नमः. विघ्नमस्तु. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्यदेवो भव, अतिथिदेवो भव, सर्वेभ्यो. ओम यशस्करं बलवन्तं राजाधिपतिरोमा संकीर्णनागाश्राणां सुमङ्गल्यं सततं दीर्घमायुः.
काय मानता घेतलाय?
लावलंस का गोपाळाला?
हो हो.
आचमन कर. ओम केशवाय नमः. हे अर्धा कोणाची? केशवाय.
ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. चौथ्यांदा पाणी सोडा आम्हाला. ओम गोविंदाय नमः. पुन्हा आचमन करा. दुराचम्य ओम केशवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. मंगल प्राप्त्यर्थं समस्त अभ्युदय अर्थंच महागणपती देवता
मंगल प्राप्त्यर्थं समस्त अभ्युदय अर्थंच महागणपती देवता.
देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरतोंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वाचा एकदना संकटी पाहावे निर्वाणे रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लवतो श्री विक्राळा ब्रह्मांडे माळा विषे कंठे काळा पेटंती ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा ते कुंजाजन निर्मळ वाहे जोजोळा. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओ वाळू तुझ्या सुगरा. जय देव जय देव.
मंडळी, बाप्पाचं आगमन झालं, पूजा झाली, आता आरती पण झाली. आरतीचा मान माझ्याकडे होता. आता आपण जाणार आहोत दोन घरी, किरणदाचा आणि सुशांतच्या घरी आरतीला. आणि आपल्याकडे घरात नैवेद्याची तयारी चालू आहे, मोदकांची तयारी चालू आहे. तर पहिले दाखवतो मोदक कशी बनवतात. जाऊन मोदक बनवायला सुरुवात केली आहे. इथं मूर्ती पूर्ण डेकोरेशन पण आलं. इथे मोदकांची तयारी चालू झालेली आहे. मोदक बनलेला आहे. 21 झाले काय?
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर वैजयंती कंठी गले माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. रत्नखचित गौरा गौरी तुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा कर्पूर गौरा भोळा नेने विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा.
चंद्रमौळी फणींद्रमाता मुकुटी जराळी कारुण्य सिंधू बहुदुःखहारी जवीण शंभो मज कोण तारी. आयुष्य व्हावे तया कुळा माझी या सगळा ईशा दासा. कल्पनेची बाधा न हो कोणे काळी ही संत मंडळी सुखी असो. अहंकाराचा वारा न लागो राजसा माझी या विष्णुदासा भाविकासी. नामावणे असावे कल्याण ज्यामुखी ज्ञान पांडुरंग.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया. मामा की
जय. नैवेद्य दाखवण्यात आलेला आहे मोदकांचा, 21 मोदकांचा. खा बाबा आमच्या.